दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकोटे येथील लोकमंगल साखर कारखाना रोलर पूजा संपन्न झाली यावेळी लोकमंगल शुगरच्या तीन कारखान्यांपैकी भंडारकोटे येथील लोकमंगल साखर कारखान्याने दोन हजार तेवीस चोवीसच्या गळीत हंगामापोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफआरपीपेक्षा एकोणतीस पॉईंट सत्तर टक्के अधिक दर दिलेला असून तो टन सहाशे एकवीस रुपये जादा आहे असे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना केले यावेळी भांडरकोटेचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यतीन शहा गजराज रुद्रमठ जी गुणनशेखर किशोर जोशी दीपक नलवडे विठ्ठल देशमुख एम पदमराज अखिल बिटे इक्बाल शेख विवेक पवार नंदकिशोर कदम शिरशल लोखंडे कपिल सिंदखेडे यांच्यासह कारखान्याचे कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते नमस्कार मला आज सांगायला आनंद होतो की लोकमंगल साखर कारखाना भंडारकोट्याने मागच्या सीजनला आलेल्या ऊसाचं संपूर्ण पेमेंट हे अदा करण्यात आलेलं आहे एक आठवड्यापूर्वीच हे सगळं संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे बरंचसं पेमेंट तर अगोदरच देण्यात आलेलं होतं फक्त शेवट शेवटला जो ऊस शेतकऱ्यांचा आला होता त्याचंच थोडंसं पेमेंट राहिलं होतं तेही आता संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे आणि एफ आर पीपेक्षा तीस टक्के जास्त पेमेंट हे शेतकऱ्यांना लोकमंगलतर्फे देण्यात आलेलं आहे तसंच जे वाहतूक आणि तोडणी ठेकेदार आहेत त्यांचं पण जे पेमेंट आहे ते पण पन संपूर्णपणे अदा करण्यात आलेलं आहे फक्त जे सीझनच्या मध्ये जे सरकारने चौतीस टक्के वाढ केली होती त्याचं पेमेंट ही आता लवकरात लवकर कसं म्हणजे कर आ, करता येईल ह्याचा आता आम्ही आता प्रयत्न आम्ही करतोय आणि तेही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू येणाऱ्या सीझनला थोडासा अवघड सीझन आहे मागच्या वर्षी तुमचा पाऊस नव्हता म्हणून पण तरी पण म्हणजे मला वाटतं की जसं शेतकऱ्यांचं जसं रिस्पॉन्स आहे जसं शेतकऱ्यांनी लोकमंगल भंडारकवट्याला जसं सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की आम्ही पाच लाख मेट्रिक टन ऊस हा आम्ही या येणाऱ्या सीझनला तिकड्या आम्ही गाळप करू आम्ही तसंच यावर्षी आता पाऊस चांगला झालेला आहे शेतकऱ्यांचा खूप चांगला कल हा आता ऊस लागवडीकडे आहे आणि त्याच्यासाठी लागणारं बेणं आणि रोप हे लोकमंगल कारखान्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे बरेचसे शेतकरी आता रोपं आणि बेणं हे कारखान्यामार्फत घेऊन जात आहेत ऑलरेडी आणि माझं आव्हान आहे सर्व शेतकऱ्यांना की ज्यांना काही अजून म्हणजे रोपा आणि पाहिजे असेल तर त्यांनी कारखान्याचे शेतकी स्टाफ किंवा कारखान्याला असणार शेतकी ऑफिस इथे जर त्यांनी जर संपर्क जर साधला तर त्यांना ह्या संधीचाही त्यांना म्हणजे फायदा करून घेता येईल आणि त्यांना ऊसाची त्यांचं क्षेत्र लागवड जे आहे ते त्यांना वाढवता येईल तसंच आम्ही गावोगावी आम्ही तज्ज्ञ लोकांकडनं आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतोय आम्ही की जेणेकरून एक टार्गेट ठेवलेलं आहे आम्ही की शेतकऱ्यांनी शंभर टन प्रति एकर एवढं टनेज म्हणजे काढलं गेलं पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल त्यासाठी काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस फॉलो करावे लागतील कुठली खतं म्हणजे वापरायची आहेत ती कधी वापरायची आहेत पाणी किती द्यायचं आहे हे सर्व प्रशिक्षण हे देण्यात येत आहे सेंद्रिय शेती कशी कर करायची आहे ज्यात काळाची गरज आहे ह्याचं पण प्रशिक्षण या तज्ञ लोकांकडनं गावोगावी म्हणजे देण्यात येत आहे है। तर ह्याचा सुद्धा लाभ म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यावा तसंच आता नवीन कन्सेप्ट आता आलेली आहे आता कार्बन क्रेडिट्सची तर ह्याच्या मार्फत पण लोकमंगलनी अमेरिकेच्या एका कंपनी सोबत ट्रायअप केलेलं आहे आणि आता त्याचं आता रेजिस्ट्रेशन करणं चालू आहे त्याचं कागदोपत्री सगळ्या ऍग्रीमेंट्स आणि बाकीच्या गोष्टी आता सध्या चालू आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे कि ह्या कार्बन क्रेडिटच्या मार्फत पण लोकमंगल तर्फे शेतकऱ्यांना प्रति एकर पाच हजार रुपये ह्या मार्च पर्यंत मिळवून देण्याचा लोकमंगलचा हा प्रयत्न राहणार आहे तर अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे लोकमंगल तर्फे करण्यात येत आहेत आणि जसं प्रेम शेतकऱ्यांनी एवढे वर्ष, वर्ष लोकमंगलवरती ठेवलं आहे जो एक विश्वास जो त्यांनी दाखवलेला आहे की थोडस मागे पुढे होईल पण लोकमंगलचा काटा चोख आहे आणि आप आपल्याला इथेच म्हणजे लोकमंगलने आपली चांगली प्रगती म्हणजे केलेली आहे तर असंच सहकार्य शेतकऱ्यांचं ह्याच्या पुढेही राहावं असं मी आवाहन करतो धन्यवाद